नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. सध्या ऊसतोडणीचा हंगाम सुरू आहे, पण त्याहीपेक्षा जास्त चर्चेत असणारा निवडणुकांचा हंगाम देखील आता सुरू आहे. निवडणूक आयोगाकडून नगर परिषदांच्या निवडणुकांचा कार्यक्रम सुरू आहे. थोड्या दिवसातच महानगरपालिका आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांमधील महत्त्वाच्या संस्था म्हणजेच पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या निवडणुका देखील होणार आहेत. सध्या निवडणुकीच्या निमित्तानं राज्यातील सत्ताधारी असणारे पदाधिकारी सभांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर दौरे करत आहेत. आपल्या सरकारच्या माध्यमातून केलेली विकास कामे दाखवत, त्याची आठवण करून देत, ज्या ठिकाणी काही इतर अडचणी आहेत त्या जाणून घेण्यासाठी पुन्हा एकदा तळागाळापर्यंत उतरत आहेत. पण नुकताच चर्चेत आलेला विषय म्हणजे एक दोन ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भरसभेत उद्योगमंत्री उदय सामंत आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना लावलेले फोन. एका ठिकाणी रोजगाराची समस्या असल्याचा प्रश्न समोर आला आणि त्यांनी भरसभेतच उद्योगमंत्री उदय सामंत यांना फोन लावला. अर्थातच फोनवर उद्योगमंत्र्यांनी देखील आचारसंहिता संपल्याबरोबर या ठिकाणी MIDC उभी केली जाईल असे एक आश्वासन भर सभेत दिलं.
उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय. लोकांची मागणी आहे, इथे रोजगार नाही मिळत, इथं MIDC पाहिजे, जागा द्यायला तयार आहे.
हो सर, नक्की. आपण आचारसंहिता लागली की ताबडतोब कारवाई त्याची करू आणि MIDC.
तर शब्द देऊ मी त्यांना?
हो साहेब, आपल्या आदेशाप्रमाणे मंजूर होणार.
हा, मग बघा, नंतर आदेश डावलू गडबड करायचं नाही.
नाही नाही, नक्की नक्की होणार नाही.
हा, ठीक आहे, ठीक आहे, ओके, thank you.
दुसऱ्या एका प्रसंगात भर सभेतच आरोग्यमंत्र्यांना फोन लावला गेला आणि या ठिकाणी असणाऱ्या रुग्णालयांची अवस्था आरोग्यमंत्र्यांच्या कानावर घातली गेली. तातडीनं आपलाच आदेश शिरसावंद्य म्हणत याविषयी कारवाई केली जाईल असं आश्वासन देखील प्रकाश आबिटकर यांनी दिलं.
आपले प्रकाश आबिटकर आरोग्यमंत्री आहेत. इथं बाबा अमोल खताळकडे मी आलो आहे. तिथं त्यांचं म्हणणं आहे कॉटेज हॉस्पिटल आहे, पण त्याची दुरावस्था आहे. महिला आणि बाल रुग्णालय 100 बेडचं हॉस्पिटल आहे ना, बंद आहे, ते चालू करायचंय. काय करणार तुम्ही?
मी बुधवारी बोलून घेतो यांना आणि ताबडतोब ती सगळी जोडणी लावतो साहेब.
हा.
मी करून देतो लगेच.
अमोल खताळ यांना बोलवा आणि त्याचं बघा, इथं लोक हजारो लोक आहेत आणि तुमचा पक्षाचा प्रमुख इथं शब्द देतोय.
आपण सांगितलंय साहेब, आपला आदेश म्हणजे शिरसावंद्य, त्यामुळे प्रश्न नाही. आणि आपले आहेत, त्यामुळे प्रश्न नाही. मी करून देतो आपल्याला. त्यांनी सांगितलं, लोकांनी सांगितलं म्हणजे
चला, ठीक आहे.
अर्थातच यानंतर भरसभेत मोठ्या घोषणा दिल्या गेल्या आणि टाळ्यांचा कडकडाट देखील झाला. उपमुख्यमंत्र्यांनी दाखवलेली या तत्परतेबद्दल आणि त्यांच्यासोबतच त्यांच्या मंत्रिमंडळातील त्या मंत्र्यांनी देखील दाखवलेल्या त्यांच्या तातडीच्या कार्यवाहीबद्दल खरोखर कौतुक आहे. पण प्रश्न असा पडतोय की सत्ता आल्यापासून ते निवडणुका लागेपर्यंत याविषयीची कारवाई का नाही झाली? हे प्रश्न माहिती नव्हते की याकडं कानाडोळा केला गेला? या प्रश्नाचं उत्तर आता सर्वसामान्यांना हवं आहे.
कारण अशा प्रश्नाचा निपटारा निवडणुकीत करून मतं आपल्या पारड्यात पाडण्यासाठीच ही आयडिया आहे का, असा आरोप सध्या विरोधकांकडून केला जातोय. आता आपण मुख्य विषयाकडे येऊया. मला याविषयी सत्ताधाऱ्यांना नावं ठेवायची नाहीत किंवा सत्ताधाऱ्यांना कसलाही विरोध देखील करायचा नाही आहे, कारण या भारतात आणि या महाराष्ट्रात ही पॉलिसी गेल्या कित्येक वर्षापासून सुरूच आहे. सत्ताधारी असोत किंवा विरोधक असोत, हे दोन्हीही इथून तिथून सारखेच असतात. कारण आत्ताचे सत्ताधारी हे मागील विरोधक असतात आणि आत्ताचे विरोधक हे पुढील सत्ताधारी होऊ शकतात. या भारतातले आणि या महाराष्ट्रातले प्रश्न म्हणजे जे महागाई असेल किंवा रोजगार असेल, हे प्रश्न जसे तेच आहेत. कितीतरी सरकारं आलीत आणि कितीतरी सरकारं गेलीत, पण हे प्रश्न मात्र अजूनही जसे तर तसेच आहेत. किंबहुना यामध्ये वाढणाऱ्या लोकसंख्येमुळं आता आणखीन भर पडते आणि हे पडतच राहणार आहे, हे दुर्दैवी वास्तव्य आहे. असो, मला फक्त एवढंच म्हणायचं होतं की खरंच सभेत जर असं फोनवरून प्रश्न सुटत असते तर या महाराष्ट्रात प्रश्न शिल्लकच राहिले नसते. खरं तर सभांमधून चर्चा व्हायला पाहिजे ती केलेल्या विकास कामांवर, पण असं होताना दिसतंय का? नाही दिसत. एखाद्या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा केंद्रीय मंत्रिमंडळातील जर कोणी येणार असेल तर त्या ठिकाणी एका रात्रीत रस्ता केला जातोय, पण तो रस्ता खराब का झाला याविषयी मात्र कसलीही चर्चा होताना दिसत नाही. त्यामुळे जनता देखील या अशा प्रश्नांवर आता फारसा डोक्याला त्रास करून घेताना दिसत नाही. एखाद्या ठिकाणी सभा असेल तर त्या ठिकाणी जायचं, ती सभा एन्जॉय करायची, भले ती सत्ताधाऱ्यांची असेल किंवा विरोधकांची असेल, आपण आपला हाक मारली की जायचं, हजेरी लावायची, याच भूमिकेत सध्या मतदार आहेत. कशाला कोणाला दुखवायचं, जो हात करेल त्याला हात करायचा, जो बोलवेल तिकडं जायचं, कशी तरी इलेक्शन पार पाडायची. कारण राजकारणी माणसाच्या नादाला लागण्यापेक्षा आपला उदरनिर्वाह कसा होईल, आपल्या पोटाचा प्रश्न कसा सुटेल, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य कसं सुरक्षित होईल, या एकाच प्रश्नावर सर्वसामान्य मतदार सध्या केंद्रित आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.